नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की अखेर पार्थला आता त्याची तिची चूक समजलेली असते. काव्या आपल्याला एवढं म्हणवण्याचा प्रयत्न करते, पण आपण उगाच भाव खातोय. त्याचमुळे अखेर पार्थ देखील काव्याला माफ करतो, कारण तुम्ही माझ्याच मैत्रीण आहे, त्यामुळे तुमची चूक ही माझी चूक असणार. तर काव्या म्हणते की हो हो, हे चांगलं. देशमुख तुमचं अगोदर माझा छळ करायचा, त्यानंतर माझीच माफी मागायची, पण खरंच चुकलं माझं. मला तुम्हाला सगळं सत्य सांगायला हवं होतं, पण मी ते केलं नाही. यापुढे देशमुख मी तुमच्यापासून काही लपवणार नाही. तर आता पार्थ म्हणतो की मी तशी वेळ येऊच देणार नाही. आपल्या नात्यात कसलाही दुरावा नकोय मला. चला IAS madam, आता खूप झालं गप्पा, अभ्यासाला सुरुवात करा. त्यानंतर पार्थ स्वतःच्या हाताने काव्याला चष्मा घालतो आणि तिची अभ्यास करण्यासाठी तिला प्रोत्साहन देतो. पार्थ म्हणतो की अगोदर तुमचं स्वप्न होतं IAS व्हायचं, आता ते स्वप्न माझं आहे. खरंच मला तुम्हाला IAS होताना बघायचंय. खरं तर काव्याही म्हणते की माझ्यासाठी नाही तर हे सत्य मी स्वप्न मी तुमच्यासाठी नक्कीच पूर्ण करेल. तर मित्रांनो, आता दोघेही खूप जे आहे ते चांगले झाले. दोघांचं एकमेकांसोबत खूप जमायला लागलंय आणि दोघंही एकमेकांच्या प्रेम.